जय काडसिद्ध. कृपेने तुझ्या ज्ञान अज्ञान गेले, तुझ्या दर्शने पूर्ण विज्ञान झाले. तुझा जन्म झाला प्रभू भक्त कामा, नमस्कार माझा प्रभू सिद्धरामा, नमस्कार माझा प्रभू काडसिद्धा. आज अत्यंत महत्वाचा दिवस म्हणजे माझे गुरु सद्गुरू समर्थ काडसिद्धेश्वर महाराज त्यांचा जयंती महोत्सव आहे. मी पाहिलं महाराजांनी शुद्ध ज्ञानाचा बोध केला, आत्मज्ञान. आत्म्याशिवाय ते कधी बोलतच नसत. प्रत्येक वेळाला जे सांगताना सुद्धा अगदी ऐक शिष्या येथींचे वर्म स्वये तुचे आयसी ब्रह्म. कुणी नवीन माणूस आला की त्याला म्हणायचे, काय बाबा तुमचं वय काय? आणि मग तो सांगायचा 25 वर्ष. अरे बाबा 25 वर्ष, तू या 25 वर्ष या देहामध्ये राहतोस, मग त्याच्या अगोदर कुठे होतास? कुठे ते होतास ना. म्हणजे हा जीवात्मा कसा आहे? जीवात्मा चिरंतन आहे, परमनंट आहे, कायमचा आहे. आणि हा जीवात्मा जो आहे, कळलं ना, तो काय करतो? त्याच्या त्याच्या कर्मसुकृताप्रमाणे देह धारण करून या भूतालावर येतो, कळलं ना. आणि महद्भाग्य असेल त्याचं तर काडसिद्धेश्वर महाराजांसारखे त्यांना सद्गुरू मिळतात. आपण म्हणतो ना, तीनच गोष्टी दुर्मिळ आहेत. दुर्लभम त्रयमेव एतद् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रया. या भूतलावर तीनच गोष्टी दुर्मिळ आहेत. पहिलं मनुष्य शरीर, अनेक जन्मांची पुण्याई असते. पाप पुण्यम समम कृत्वा नर योनिषु जायते. जेव्हा पाप पुण्य समान होतं तेव्हाच मनुष्य देह प्राप्त होतं. आणि मग त्यानंतर मुमुक्षुत्वम, मी स्वतः कोण आहे समजून घेण्याची इच्छा, आत्मज्ञान प्राप्त करण्याची इच्छा, ह्याच्यासाठी अनेक जन्माची पुण्याई लागते, अनेक जन्माचे संस्कार लागतात. तेव्हाच आपल्यामध्ये प्रश्न निर्माण होतो, मी कोण असेन? आणि त्यानंतर ही जिज्ञासा निर्माण झाली की अगदी हे काडसिद्धेश्वर महाराजांसारखे महापुरुष, अहो त्यांना आम्ही बोलावलं, आपण बोलावतो. आपल्याला आत्मज्ञानाचा प्रबोधन करण्यासाठी ह्यांना, ह्या महापुरुषांना आपण बोलवायचं. आणि मग ते येतात या भूतलावर आणि आपल्याला शुद्ध ज्ञानाचा बोध करतात. अहो आपण म्हणतो ना, वेदांनी 4 महावाक्य सांगितलं, कळलं ना. मग त्यातलं तत्वमसी, तत्त्वम असी म्हणजे ते परब्रह्म तत्व तूच आहेस, ह्या महावाक्याचा बोध कोण करतो? सोहम नामाचं आधी बीजाचं बीजारोपण कोण करतं? असे आत्मज्ञानी महापुरुष.
आपलं महद्भाग्य, काडसिद्धेश्वर महाराज आपल्याला सद्गुरू म्हणून मिळाले. त्यांनी दीर्घकालपर्यंत आपल्याबरोबर वाटचाल केली. बघा, 1-2 वर्ष नाही, आज मी बघा 68 पासून त्यांच्या बरोबर आहे. किती दीर्घकाल! आणि हे कधी शक्य होतं? कारण अगोदरपासून त्यांच्याशी संबंध होता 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 म्हणूनच त्यांच्याबरोबर आलो ना, नाही तर कशाला आलो असतो. अहो, या भूतालावर कमी माणसं जन्माला येतात, किती माणसं बघा, अब्जावधी लोक आहेत, पण संत संगत किती येतात? कळलं की नाही? म्हणजे येन जन्म शताम पूर्वम केशवम प्रति अर्चितम तन्मुखे हरिनामानि तिष्ठंतु भारत. ज्याने शेकडो जन्म संत संघाचा आस्वाद घेतलेला असतो, संत संघामध्ये आलेले असतात, त्यांनाच त्यांच्याच मुखातून रामनाम येतं. एरवी मुखातून रामनाम येणे साधी गोष्ट नाही आहे. मुखी रामनाम येणं साधी गोष्ट नाही आहे. आपलं महद्भाग्य काडसिद्धेश्वर महाराजांनी आपल्याला आत्मज्ञान दिलं. आणि म्हणून मी म्हणतो, आता कुठे जायचं? अरे सद्गुरूंनी बघा, आपण जेव्हा घरी आई जेव्हा आपल्याला पंचपाक जे काय आहे ते आईच्या हातचं आपण जेवण जेवल्यानंतर आपण जेव्हा तृप्त होतो, आपण कधी खानावळीत जेवायला जाऊ का? नाही ना. मग काडसिद्धेश्वर महाराजांनी असं आपल्याला आत्मज्ञान दिलेलं आहे, असं ज्ञानामृत पाजलेलं आहे. कुठे जायची जरूर आहे आता आपल्याला? महाराज म्हणायचे ना, अरे तुम्ही सगळी मुलं, मी काय करतो, काहीतरी निमित्त शोधतो आणि निमित्त शोधून सगळ्यांना प्रेमाने जवळ आणतो आणि मातेच्या ममतेने त्यांना हे ज्ञानामृत पाजतो. तसं ज्ञानामृत आपल्या काडसिद्धेश्वर माऊलीने आपल्याला पाजलेलं आहे आणि आपण तृप्त आहोत. मुक्ततेचा आनंद आपण अनुभवतोय. मी मुक्तच आहे, कोणी बांधलंय मला? म्हणून आपण म्हणतो ना, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, अहम निर्विकल्पी निराकार रूपी विभूत्वाच सर्वत्र सर्वेंद्रियाणाम न चासंगतम नैव मुक्ती न मेया, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. हे ज्ञान आपल्याला दिलेलं आहे सद्गुरु माऊलीने आणि आपण मुक्तच आहोत. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.